न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner शहर police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी एका संशयित पांढऱ्या रंगाच्या कारमधून तब्बल साधारण 1 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करत मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई संगमनेर खुर्द परिसरातील खानगाव फाटा येथे उभारलेल्या स्थायी तपासणी नाका पथकाकडून करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम जप्त झाल्याने परिसरात खळबळ उडाली असून ही रक्कम नेमकी कुणाची आणि कोणत्या उद्देशाने वाहून नेली जात होती याबाबत पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी असून त्या अनुषंगाने जुन्या नाशिक पुणे महामार्गावर खानगाव फाटा येथे स्थायी सर्वेक्षण पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. या ठिकाणी ये जा करणाऱ्या वाहनांची काटेकोर तपासणी केली जात आहे. तपासणी दरम्यान पांढऱ्या रंगाची कार क्रमांक MH 25 AS 8851 संशयित वाटल्याने पथकाने तिला थांबवले. police झडती घेत असताना कारच्या डिक्कीत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आढळून आली आहे. नोटांची बंडले पाहताच तपास अधिकाऱ्यांनी लगेच वरिष्ठांना माहिती दिली आणि पंचनामा करून संपूर्ण रक्कम जप्त करण्यात आली आहे. प्राथमिक चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार जप्त करण्यात आलेली ही रक्कम धाराशिव येथील 2 बांधकाम कंपन्यांची असल्याचे कारमधील व्यक्तींनी सांगितले. निळवंडे धरणाच्या कालवा विभागातील सुरू असलेल्या कामांवर मोठ्या प्रमाणात कामगार कार्यरत आहेत. या कामगारांना पगार म्हणून देण्यासाठी ही रक्कम वाहून नेली जात होती, असा दावा त्यांनी पोलिसांसमोर केला आहे. police निरीक्षक बारवकर यांनी सांगितले की प्राथमिक माहिती मिळाली असली तरी एवढ्या मोठ्या प्रमाणातील रकमेचा खरा स्रोत, उद्दिष्ट, खात्यांमधील व्यवहार आणि संबंधित कंपन्यांची कागदपत्रे याची सखोल चौकशी करण्यात येत आहे. निवडणूक काळात कोणत्याही प्रकारे पैशांचा गैरवापर होऊ नये म्हणून पोलिसांकडून अत्यंत सतर्कता बाळगली जात आहे. जप्त केलेली रक्कम, वाहन आणि संबंधित व्यक्तींवर आवश्यक ती कायदेशीर प्रक्रिया सुरू असून पुढील तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून करण्यात येतोय. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.